नमस्कार मित्रांनो, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. NEET परीक्षा दोन हजार चोवीसच्या निकालांनी देशभरात खळबळ माजवली आहे. विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत आणि शिक्षण संस्थांपासून पालकांनीही निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. गुरुवारी या प्रकरणात सुप्रीम कोर्टात महत्वाची सुनावणी झाली. कोर्टाने एकत्र तीन याचिकांवर सुनावणी करताना एन टी ए ला फटकारले आणि मोठा निर्णय दिलाय. तर काय आहे हा कोर्टाचा निर्णय हे पाहूया. नीट युजी दोन हजार चोवीस मध्ये पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचे स्कोअर कार्ड रद्द केले जाते. सुप्रीम कोर्टाने नीट परीक्षेतील गोंधळाबद्दल दाखल केलेल्या याचिकांवर सुनावणी करत मोठा निर्णय दिलेला आहे. कोर्टाने एकत्र तीन याचिकांवर सुनावणी केली, ज्यात मागणी करण्यात आली होती की परीक्षेतील गडबडीच्या आरोपांची एस I T expert कमिटीने चौकशी करावी. चार जूनच्या निकालांच्या आधारे होणारी काउन्सिलिंग थांबवावी. पाच मे रोजी झालेली नीट परीक्षा रद्द करावी आणि परीक्षा पुन्हा घ्यावी. याचिकेत पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिल्याबद्दल एन टी ए ला प्रश्न विचारण्यात आले होते. मंगळवारी झालेल्या सुनावणीत कोर्टाने काउन्सिलिंग थांबवण्यास नकार दिला होता आणि एन टी ए ला उत्तर मागवले होते. यावेळी कोर्टाचा निर्णय एन टी एच्या विरोधात गेला आहे. कोर्टाने ग्रेस मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्यांचे स्कोअर कार्ड रद्द करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेण्याचे निर्देश दिले आहेत. तेवीस जून रोजी पुन्हा परीक्षा होणार आहे आणि तीस जून पूर्वी नवीन निकाल जाहीर केला जाईल. त्यामुळे जुलैमध्ये सुरू होणारी काउन्सिलिंग वेळेवर होईल. जे विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा देऊ इच्छित नाही त्यांचे जुने स्कोअर कार्ड ग्रेस मार्क्स वगळून आधार म्हणून मान्य केले जाईल. कोर्टाचा हा निर्णय नीट परीक्षांसाठी मोठा विजय मानला जात आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच्यासाठी एवढेच. पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.